को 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 को
बघू शकता मित्रांनो, खाली जा ना,
हा, खाली कोपऱ्यात सोपं थांबून थोडा दे.
दिसाला
तो त्या पोत्याच
तवे जाडा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सारोळे या ठिकाणी अभिजित बेले यांच्या घरी मित्रांनो यांचा कॉल आला होता आणि या ठिकाणी साप येऊन बसलाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हाय हाय. तर मित्रांनो बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा मित्रांनो एक महिन्यापूर्वी आपण इथं शोध घेतला होता, परंतु काय आपल्याला साप सापडला नाही.
माऊल्या मागे जरा शांभ्या.
आज मित्रांनो हा साप आलेला इथं, आपण त्याला पकडूया. इकडे दाखव मोबाईल,
तू बाहेर थांबा जरा.
चला बाहेर.
चला बाहेर.
राहू दे की त्यांना जरा काय पळायला जागा राहू दे.
थोडीशी भाषा सभ्य वापरा, शिव्या देऊ नका. तर मित्रांनो बघू शकता त्याने काय तर खाल्लेला आहे. स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग मित्रांनो कशा प्रकारे बसलेला आहे बघू शकता मित्रांनो. याला याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं,
बाहेर का?
बघू शकता मित्रांनो. बारका नाही, मीडियम साईजचा आहे. जरा एक मिनिट. तर वैभव किती किती इथं वर माग पाहिजे पाठीमागं
काय माऊलीची मिठी आहे एवढ्या?
कालवा करून शांत बसा.
बाकीची बाहेर चला सगळ्यांना हालतंय.
तर मित्रांनो बघू शकता हा फुसफुस करण्याचा आवाज म्हणजे तो सांगतोय की मी तुमच्यावर अटॅक करणार आहे, माझ्यापासून लांब राहा. डबा दे रे एक.
बॅटरी इथं ठेवून जा की.
तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे त्यानं फणा काढलेला आहे.
बाहेर थांब, बाहेर आणता थांबा. उगाच सगळे इथे येऊ नका. औ
बघू शकता मित्रांनो अतिशय रागिष्ट असा साप आहे मित्रांनो हा. त्यानं खाल्लेला आहे मित्रांनो, उंदीर वगैरे काय तर खाल्ला असेल. बघू शकता मित्रांनो अतिशय अग्रेसिव्ह असा स्पेक्टिकल कोबरा. त्या दिवसानं हो काही बारका काही त्याच पिल्लू बिल्लू असेल ही.
हम्म, बारीक आहे.
पिल्लो आहे चार सहा महिने.
हे नाही मोठा की.
त्या दिवसा त्या दिवसा मोठा होता ना. त्या दिवसा लय मोठा होता.
तर मित्रांनो आपण त्याला पकडलेला आहे. थोडस शांतता बघा बरं, शांत राहा.
बाहेर चला, बाहेर चला. बाहेर गेलो.
हा बाहेर घेतो, उजाड कर बाहेर जरा चांगला.
तर मित्रांनो बघू शकता अभिजित बेले यांच्या राहत्या घरामध्ये बघू शकता अत्यंत विषारी असा साप आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हा खूप घातक साप आहे मित्रांनो.
पुढे पोटात काढायला का बघ.
हा ते बाहेर काढते ती
चाळा लागले ना ते.
को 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 बघतो.
कोणी कसं काढतो तो?
नाही, ती खाल्लेला असल्यामुळे ती यातच कारले. तर मित्रांनो त्याने उंदीर खाल्लेला आहे, तो काढताय मित्रांनो,
ए, ते जा तिकडे.
काढते. उंदीर खाल्लेला, उंदीर बेडूक खाल्लाय.
काढला बाहेर. त्यानंच पाहिलं मी नाही, मी आता
ही असं खाल्लेलं असते का, ही चपळ होण्यासाठी काढते. आता चपळ झाली ही, म्हणजे त्याचं अंग जड झालं होतं म्हणून ते तसा बसला होता. हा आता काय माहित, ह्यांनीच बघितलेला काय माहित.
मी तरी ओळखलं होतं, ही पळत घाबरून आली तर काय तर हाय पण सांग नाही ती.
तर मित्रांनो आपण याला त्रास न देता व्यवस्थित असं पकडलेला आहे आणि त्याला पॅक करून पर्यावरणामध्ये सोडणार आहे मित्रांनो. असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे एक एक्सपर्ट सर्पमित्राचं काम आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आपण पाच मिनिटापूर्वी हा साप पकडलेला मित्रांनो. तर आपण बघू शकता इकडे झाडे पर्यावरणामध्ये आपण रिलीज करण्यासाठी आलोय. हा स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतीय नाग. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं आणि असा साप अटॅक केल्यावर किंवा चावल्यावर किंवा कुठलाही साप चावू द्या, डायरेक्ट जिल्हा रुग्णालयात जावा मित्रांनो. मंत्र वगैरे याच्या नादी लागू नये. बघू शकता आपण हा साप रिलीज केलेला पर्यावरणात, तर गेलेला मित्रांनो हा साप बघू शकता.